आणि हे स्ट्राईक, एअर स्ट्राईक करण्यात आले पाकिस्तानाच्या हद्दीत, पंजाब प्रांतात आणि काही पीओके मध्ये. नेमके स्ट्राईक कुठे कुठे झालेत सांगणारे माझे सहकारी तेजल. तेजल,
तर आपण पाहतोय माझ्या पाठीमागे मॅप आहे आणि या मॅपद्वारे तुम्हाला अगदी पूर्ण कल्पना येईल कशा पद्धतीने हे स्ट्राईक झालेले आहेत, एअर स्ट्राईक झालेले आहेत. कोटली इथं तिसरा हल्ला झालेला आहे. आपण पहिल्या हल्ल्यापासून सुरुवात करूयात. पहिला हल्ला मुझफ्फराबादमध्ये, दोन हल्ले एकूण झालेले आहेत. त्यानंतर मुझफ्फराबादमध्येच दुसरा हल्ला झाला. तिसरा हल्ला झालेला आहे तो कोटलीमध्ये झालेला आहे. चौथा हल्ला गुलपूर इथं झालेला आहे. पाचवा हल्ला भीमबरमध्ये झालेला आहे. सहावा हल्ला सियालकोट, सातवा हल्ला आपण पाहतोय चक अमरूमध्ये झालेला आहे. आठवा हल्ला मुरिदके आणि नववा हल्ला Bahawalpur इथं झालेला आहे. तर अशा एकूण नऊ ठिकाणी भारतानं एअर स्ट्राईक केलेला आहे आणि त्या ठिकाणची दहशतवादी जी तळं आहेत ती नेस्तनाबूत करण्यात आलेली आहेत. तन्मय.
आपण पुन्हा एकदा मॅपच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. ही शहरं आणि हे अड्डे दहशतवाद्यांचे कुठे कुठे होते ते आपण पाहतोय.